कारण भरलेली बादली वाहत असताना बंद करणारी जी स्त्री असते ती अगरची लक्ष्मी असते कारण त्याच्यामुळे सगळं हा संसाराचा गाडा चालत असतो अगं केव्हापासून आवाज देतोय तुला चहासाठी चहा सुद्धा देत नाही तुला सागर आहे सागर आहे अगं फक्त पाच दिवस झाले किराणा आणून तीन किलो साखर आणली होती पाच दिवसात संपून गेली मग किती का तुम्ही एवढं आणती तुम्हाला सांगितलेलं तर जास्त घेऊन येत जा म्हणून अगं तू व्यवस्थित वापरत जा ना मग जपून जा काही ना काही काही ना काही नाही मी काय करते मी ना देत सगळं काय तुम्ही आणते आणि मी फिकून देते बस का अरे दोन तेलाचे पाऊस आणले होते तीन किलो साखर आणली होती सगळी संपली पाच दिवसात हो मग किती किती तुम्हाला ते तुझ्याशीना डोकं लावून काय उपयोग नाही खायला तरी आहेत काही खायला मी बाजरा खायला काही नाही बाजार घेऊन मग लगेच करून देते नाहीतर मग काय नाही बनवायला करत आता सगळं संपलं संपलं चे येतात काय ठीक आहे आमतो मी परत किराणा ना आना आणि सारखं सगळं म्हणून काही संपलं ते संपलं ठीक आहे चहा हम्म चहा हा मुली श्यामू काही नाही आता कामावर बाकीचे बर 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 होतील काम बस जरा काम राहिले काम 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 बस तुला बोलायचं महेश काही बोलत नाही तुला आता मी ऐकलं नाही पण ते काहीतरी किराणा काहीतरी असं चाललं होतं तुमचं किराणा संपलं बाजार घेऊन या संपले बर साबणाने राहिले कसं आहे मनीषा एक गोष्ट बोलू का बेटा तुला राग येणार नाही ना कारण काय माहिती आहे का आता हे बोलणं तर तुझं सासूचं काम आहे पण ती तर बिचारी नाही आहे या जगात म्हणून मला बोलावं लागते बघ कसं आहे की तुझी परवानगी होऊन बोलतो कारण आम्हाला सांभाळणारी तू आहेस आहेस का नाही म्हणजे तू घरातली लक्ष्मी आहेस आमची लक्ष्मी आहेस तू त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या लक्षात देणं फार गरजेचं आहे बाळा त्याच्यामुळे मला तुला बोलायचं आहे तुला राग येणार नाही ना हा मग एक तुला हे बघ बाळा कसं असतं आपण मध्यमवर्गीय माणसं त्याच्यामुळे अंतरुण पोहून पाय पसरायचा असतो आपण आता त्या बिचाराने किती कमवलं आणि तू काट कसरच केलं नाही तर कशी सरबराई होणार आहे सांग बरं तू हा बरोबर आहे की नाही त्याच्यामुळं काट कसर करणं हे तुलाच करावं लागणार आहे आणि तोही आवंतर खर्च करत असेल तर त्याला दाबण्याचं काम तुझंच आहे बरोबर आहे की नाही ही गोष्ट लक्षात ठेवा कारण भरलेली बादली वाहत असताना बंद करणारी जी स्त्री असते ती या घरची लक्ष्मी असते कारण त्याच्यामुळे सगळा हा संसाराचा गाडा चालत असतो बरोबर आहे की नाही आज जर तू काटकसर कसर केली तर उद्या तुझ्या लेकरसाठी तुला कसरत करायची गरज पडणार नाही कारण तू जग पाहतेस कसं आहे बरोबर आहे की नाही आज बाहेर पडलं तर पाचशेची नोट कुठं संपते कळत नाही आता आता परवाचंच उदाहरण घे आता तुझ्या आग्रहा तर आपण कुठे गेलो हॉटेलमध्ये जेवायला गेलो गेलो का नाही बरं तिथं काय खाल्लं आपण तडका दाल तडका आता याच्या अगोदर तू किंवा पनीरची भाजी दाल तडका केलास किती सुंदर केलास त्या हॉटेलवाल्यापेक्षा सुंदर केलास की नाही मग तिथं जाऊन तेराशे रुपये घालण्यात काही मतलब होता ते का आपला बरं तेराशे रुपये वाचले असते नाही नाही मला आनंदावर विरजन घालायचं नाही कधीतरी जावं एन्जॉय करावा पण मी काय म्हणतो तेच तेराशे रुपये आज आपल्याला ते किराणाला आपण घातले असते तर आपलं पंधराशोचा किराणा भागला असता का नाही ती बचत आपल्या घरात राहिली असती की नाही बरं ती बचत काय आपल्याला तर मला काय करायचं आहे हे तुम्हीच माझी बचत आहे सगळी बरोबर आहे की नाही उद्या तुमच्या लेकरा बाळाच्या कामाला म्हणून हे लक्षात घे तुझ्या सासून जे संसार काटकसरीनं केला म्हणून हा डोला राहू लक्षात घे आपण ह्या चार भिंतीत राहतो हे तिच्या काटकसरीमुळे झालं हे तर होतं काय माझ्याकडं काहीच नव्हतं त्याच्यावर बाळा हे घर तुला सांभाळणे ही गोष्ट लक्षात ठेव हो। आणि आपली जी ही मुठ आहे नाशी संसाराची अशी झाकून ठेवायची कधीही उघडी करायची नाही कारण कसं असतं लक्ष्मीच्या हातात सगळं काय असतं त्यामुळे इथून पुढे ही गोष्ट लक्षात ठेव ठेवशील ना लक्षात माझ्या बोलण्याचा राग तर नाही आला तुला तू माझ्या मुलीसारखी आहेस तू आनंदी तर आम्ही आनंदी नाही तर काय हा इथून पुढे लक्षात ठेव सांभाळणार कोण आहे घर काय मग जेवायला काय आज जेवला तुमच्या आवडीची पुरी भाजी केली आणि थोडासा शिरा केलाय शिरा पण गेलाय हा गोड शिरा हम्म तुला एक विचारू का हा विचारा ना पंधरा दिवस झाले तू किराणाच नाही मागितला आता हाय घरात मग कशाला मागायचा हा तुला तर आधी तीन दिवस पुरत नव्हता ना, ना आता पंधरा दिवस कसं काय पुरलं सांगू का खरंच हम्म हे बघ बाकीच्या बहियांना ना, ना कसं सासू मंत्र भेटत हा तसं मला ना सासरा मंत्र भेटलंय सासरा मंत्र हा म्हणजे हो म्हणजे मला ना बाबाने सांगितलंय की मिडल क्लास लोकांची कशी लाईफ एकदम काटकरी चालती घेतलं पाहिजे तर मग मी पण तसंच केलं मला एवढं नास्तू करण्यापेक्षा आपण केलं पाहिजे तेव्हाच असं बँक बॅलन्स पडेल आपल्या आपली परिस्थिती सुधरेल बरोबर म्हणूनच तू किराणने मागितलं नाही का मग काय चल तू आता एवढे पैसे वाचवले ना तुला हॉटेल ला जेवायला घेऊन जातो तुझ्या आवडीचा मस्त दाल तडका हॉटेल कशाला मी घरीच बनवते ना त्या हॉटेलचे चवीपेक्षा नाही मी अजून भारी बनवते म्हणजे पंधरा दिवसात तू किराणा तर मागितलंच नाही ते हॉटेलचे पण बाराशे पंधराशे रुपये वाचतील मग मग मा काय आणि तेवढे पैसे वाचून तुम्ही तुमच्या बँकेत ठेवा तुम्हाला वाटलं मी कधी पण घेईन कधीपासून हुशार झाली तू एवढी अरे बाबांनी केलंय मला हुशार हा ना मग